ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. चौदा वर्षीय अभिनव सचिन कापसे हा कोप्रोली येथे राहत्या घरातून ट्युशनच्या टीचरला अभ्यासातील अडचण विचारून येतो असे सांगून घरातून निघून गेला. मात्र तो घरी परत आला नाही. त्यामुळे त्याचे अज्ञात व्यक्तीने अपहरण केल्याचा गुन्हा पनवेल तालुका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. अभिनव सचिन कापसे हा नववी इयत्तेत शिकत असून सीकेटी हायस्कूल येथे शिक्षण घेत आहे. एकोणीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास अभिनव हा त्याच्या ट्युशनच्या टीचरला अभ्यासातील अडचण विचारून येतो असे त्याच्या आईला सांगून घरातून निघाला. त्यानंतर ट्युशनला जाण्याची वेळ झाली तरी तो परत आला नाही. यावेळी अभिनवचा इमारतीखाली शोध घेतला, मात्र तो सापडून आला नाही. ट्युशन घेणाऱ्या टीचरकडे विचारणा केली असता अभिनव त्यांच्याकडे आला असल्याचे सांगून दहा मिनिटांनी घरी जातो असे सांगून निघून गेला. त्याचा इतरत्र शोध घेतला, मात्र तो सापडून आला नाही. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात अनोळखी इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.